ऋतुजाने सर्वांचा मेकअप केली आणि शेवटी लास्टला बसली आहे. हाय, तुम्ही बघू शकताय आता वाजले आहेत, मला वाटते पाच वाजायला आले असतील आणि आता आम्ही लागलोय तयारीला. दोघीचं झालंय, काय त्याला म्हणते तू तुझ्या केस, हा स्ट्रेटनिंग करून.
स्ट्रेटनिंग.
आणि आता चालू आहे माझं. आणि आम्हाला कुणालाही करता येत नाही, कोणी आमचे मॅडम आहेत <laughs> त्यांनी करतायत ऋतुजा. आणि आम्ही सर्व तयार.
मॅडम सगळे म्हणतात तुमच्या मॅडमला ऍक्टिव्ह आहे, सगळ्यातच दिसतात.
तर बघू शकताय कसं स्ट्रेटनिंग होतं ते केसाचं. आणि पार्लर जाण्यापेक्षा बरं आहे घरामध्ये जास्त केलं की नाही, पार्लर जावं टाइम घालवा ते कशाला. त्यामुळे आम्ही आता मस्त रेडी होणार आहोत. आणि रेडी झालं की तुम्हाला मी दाखवते. आणि रेडी व्हायच्या अगोदर कोणी कसं तयार होतं कोणी कसं नाही तेही तुम्हाला मी दाखवणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जा तर माहिती आपण थांबूया आणि वेट करा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय मागच्या अर्ध्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं केसाचं स्ट्रेटनिंग. तर आता हे आमचं झालं आहे आणि आता आमची वहिनी साहेब बसल्या आहेत मेकअप करण्यासाठी. तर हे आमचं पार्लर घरामध्येच आहे, <laughs> त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही सर्व महिलांसाठी. तर आता हिचा मेकअप चालू आहे आमच्या वहिनीचा. तर कोणतं लावायचं ते डिसाईड करता, साडी कोणती आहे त्याच्यावरती आहे की नाही, साडी कोणत्या
हा, साडी कोणती ते
साड्यांचा कलर काढतोय.
कलरची आहे, हिरव्या हिरव्या कलरची आहे ना साडी?
हो, ग्रीन कलर आहे.
हा, ग्रीन कलरची साडी आहे, त्याच्यावरती कोणतं सूट होतंय ते आपलं चालू आहे बघण्याचं. तर सर्व काही बरोबर बघावं लागतं.
जाऊ कुठे आहे? सोन आले चांगली एकटीला बघू दे आता चांगली.
आपली ऋतू मेकअप करत आहे. हा, हे कोणता कलर लावलाय? ग्रीन कलर आहे. हा,
साडीचं मॅचिंग आहे सांग ना.
ते साडीचं मॅचिंग सांगितले मागच्या ह्याच्यामध्ये. जे ही साडी आहे समोरची साडी भारी आहे. तू कोणती साडी घाला?
घागरा तो
घागरा घालायला लागला. ठीक आहे.
आधी हो. दाडनच बिघडतंय का होतंय तर
आता मेकअप चालू आहे आणि आमच्या वहिनीचा मेकअप झाला की मी बसणार आहे आणि झालं की मग तुम्हाला मी दाखवते मेकअपचा लुक.
शाला गेलं तर अर्चना आहे का बा? सीमाताई नाहीत वाटतं.
ते आम्हाला सांगा, आम्हाला तुम्ही कमेंट करून लुक आम्हाला चेहऱ्यावरती सूट होतो की नाही ते.
अर्चनाला सांग मग चांगलं असतं तर जाते म्हणलं असतं. मला कुठं डोळ्याने भाकरी खायच्या नाही तर chapati
But I am not professional makeup artist, so don't judge me please in the comment box.
Okay okay, मला काय कळलं नाही पण तुम्हाला कळलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला.
I like that spirit. The way you accept your whatever it is.
वाटे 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 वाटे.
ही काय प्रज्ञा इथं आहे?
ह्या साडीचा कलर त्याच्याप्रमाणे ह्याचा लुक.
शेड शेड
हा आहे, हा शेड आहे का ते? हा बरोबर आहे की शायनिंग.
श्रुती बाहेर चहा दिला का सगळ्यांना? तिथं कट्ट्यावर बसणार आहे ना?
बघू दिसते डोळे पण करून.
हा ठीक आहे, light light
Light light, it's just light.
मस्त. आता हे केस माझे असे आहेत गुंडरे गुंडरे, आता हे प्लेन केस होतात.
झाले आता सगळं काम, आता ते होतंय जेवण.
गुत्ता आहे अजून, गुत्ता काढले यार.
कोण आला कोण आला?
सकाळी डोकं धुतले ना तसंच राहिलं होतं. आणि केस लहान आहेत पण जाड आहेत, त्याच्यामुळे टाइम लागला आहे की नाही. इकडे घे.
पडेल.
करायचं का परत मुंबईला गेल्यावर
आता हे किती महिने चालणार?
वॉश पर्यंत
आता वर्ष पर्यंत हा, म्हणजे
ते आपण डोकं धुतलं ना मग.
टेम्पररी आहे.
तात्पुरतं आहे.
हा
तात्पुरतं आहे.
हे आता फंक्शन आहे त्यासाठी करायला लागल्यात, आपण थोडे कायमचं केलं. तर हे आपलं झालं आहे करून, ते बघू शकताय मस्त. माझे पहिले केस किती गुंडरे गुंडरे होते आणि आता लोक वेगळा चाललाय चेहऱ्याला. तर मी हे केस पण असं सोडणार आहे मी.
ही घे टावेल जरी खराब करते तुम्हाला देतो मी चांगलं टावेल.
असे सोडणार आहे. वाव,
भारी वाटायला ना मस्त.
लय सुंदर दिसायला.
काढू का?
नाही ना, काय बुडवलं.
केलंय.
लढायचे नाही, लढायचे.
साडेपाचला निघणार होतो प्रशांत.
आणि बघू आता
अरे काय तू, हा आता उलट
बोला ना त्याच्यावर.
काय अरे तू कसं होणार तुझं?
आता माझा मेकअप चालू आहे आणि ते बघू शकताय. आता असा लोक आहे, नंतर मग आपण दाखवू तुम्हाला चेहऱ्यावरती.
बरं ठीक आहे. बरं ठीक आहे, ये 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 बाबा ये, तू तू ये.
ही माझ्या मा चुलत नंदेची पण आली होती दुर्डी, ती पण मी त्याच्यात
हा पुढे सारखं जरा लई मागे गेला,
आले का?
बांधली. हा, तुम्ही भरलेले तेवढेच तुम्ही
मागे जाऊ नका जरा.
सॉरी,
भरलेले तेवढेच लाडू ठेवले.
थोड्या यासाठी मी दाखवणार होतो चेहरा.
नको मला नको, माझं माझा अवतार नाही.
हे चालू आहे आपली फॅशन.
थोडं करताना दाखवा ना फक्त.
आता इकडून या, इकडून इकडून.
तुम्ही काय परत हे करता का एडिट?
हम्म पहिले बघते कसं आलाय काय, मग नंतर मग आपण थोडं ते कट करून चांगलं घेऊ.
फिरू का असू देतच.
आतली नळ बंद आहेत का बघ की तेवढी, नाहीतर नळ बंद आहेत का, नाहीतर पाणी जायचं ग खाली.
आता केले तुम्ही. चालूच होते.
हाय ना,
आता केले मी.
ते ठीक आहे सगळं.
ते फाउंडेशन बिना कोणतं सूट चेहऱ्याला होत ते बी समजत नाही माहिती आपल्या
ए आकाश,
मला पण वाटतं असं
चेहरा
मेकअप करा ये.
करायला
हा
पोराला पण लगेच राग येते, असा करायला लागले की ती पण रुसल लगेच.
असू दे, परत आलं की या निवांत. उन्हाळ्याच्या सुट्टीला.
अगं अजून कपडे काढायचे.
व्हिडिओ बनवतो
घाला की पॅन्ट. तिने सांगितलं ना घालायला.
असं ठेव, साडीवरती पण. तर हे आपलं झालं आहे मस्त मेकअप करून, ते बघू शकता नाही, मला खरंच खूप आवडलं आहे.
ब्लॉग बनवत होतो.
आणि आता मी थोड्याच वेळात साडी घालणार आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते लुक. ऋतुजाने सर्वांचा मेकअप केली आणि शेवटी लास्टला बसली आहे, त्यामुळे आम्ही जागा सोडत आहोत आणि आम्ही चाललो आहोत बाहेर.
ऋतुजाच्या मम्मीचा मेकअप लास्ट.
हो झालं झालं.
आता हे आपलं झालं आहे पूर्ण तयारी, तुम्हाला दाखवते मी. तुम्ही बघू शकताय आमचा हा मेकअप तयार झाला आहे आणि आम्ही पूर्णपणे तयार झालो आहोत.
हो.
आता आम्ही चाललो आहे बाहेर आणि नवरीबाईचा मेकअप चालू आहे मध्ये. का झाला तिचा मेकअप? नाही झाला अजून.
नाही, चालू आहे अजून.
तिचा मेकअप झाला की तुम्हाला मग ती पण दाखवते आमची नवरीबाई. आणि मग आम्ही जाऊया मंडपमध्ये, स्टेज बांधलाय तिथे, मी दाखवते पुढचा तोपर्यंत. चला मग भेटू आपण.